लवली यूट्यूबर्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याची चकली. जेव्हा पण आपण ही चकली तयार करतो तेव्हा ती एकदमच कडक होते. तर आजच्या माझ्या या टिप्स आणि ट्रिक्समुळे या चकल्या एकदम कुरकुरीत कशा करायच्या आणि शिवाय एकदम पांढऱ्या शिपट होण्यासाठी काय काय काळजी घ्यायची ते पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला स्किप न करता एंडपर्यंत पाहायला विसरू नका आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला तर विसरूच नका. तर इथे पाहू शकता अगदी पांढऱ्या शिपट आणि एकदम मस्त अशा बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी 1 कप साबुदाणा घेणार आहे. सर्वात आधी एक रात्र आधी आपल्याला साबुदाणा जो आहे भिजत घालायचा आहे. तर 1 कप साबुदाण्यासाठी 1 वाटीच आपण पाणी घेणार आहोत. जे पण मेजरिंग कप, ग्लास किंवा जे पण भांडं तुम्ही साबुदाणा मोजण्यासाठी वापरताय त्याच भांड्याने पाणीसुद्धा घ्यायचं आहे. जर पाणी या साबुदाण्यामध्ये जास्त झालं तर ज्यावेळेस तुम्ही चकल्या करताय त्यावेळेस त्या तुटतील. त्यामुळे मी या ठिकाणी 1 कप मेजरिंग कपने पाणी घेतलेलं आहे आणि आता या पाण्यामध्ये हा साबुदाणा पूर्णपणे रात्रभर आपण भिजत ठेवणार आहोत. जर तुम्ही इथं पाहिलं तर अगदी किंचितच पाणी जे आहे साबुदाण्याच्या वर आलेलं आहे. आता रात्रभर याला झाकून आपण भिजू देणार आहोत. जेव्हा पण तुम्ही या चकल्या करताय त्यावेळेस एक रात्र आधीच ही तयारी आपण करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले. जर छोट्या साईजचे असतील तर 3 ते 4 बटाटे आरामात लागतील. आता या बटाट्यांना आपण सोलून घ्यायचं आहे. काही जण जे आहे बटाटा न सोलता वापरतात, तर बटाटा न सोलता वापरल्यामुळे कधी कधी चकल्या ज्यावेळेस आपण करतो त्याच्यामध्ये ते सालटं येण्याची शक्यता असते. त्यामुळे बटाटा मी सुरुवातीलाच सोलून घेतलेला आहे आणि त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कटसुद्धा करून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण याची पेस्ट करू त्यावेळेस मोठा मोठा बटाटा मध्ये मध्ये राहणार नाही. ज्यावेळेस आपण साबुदाण्याच्या चकल्या करतो त्यावेळेस जास्तीत जास्त जण काय करतात की बटाटा शिजवून घेतात. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही चकल्या करताय, ज्यावेळेस फ्राय करताय त्यावेळेस त्या चकल्या एकदम कडक होतात. त्यामुळे बटाटा जो आहे आपण या ठिकाणी कच्चा वापरणार आहोत. आणि या बटाट्याचे तुम्ही पाहू शकता अगदी छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. आता या बटाट्याला आपण पाण्यामध्ये ठेवायचं आहे जेणेकरून बटाटा जो आहे तो काळा पडणार नाही. तर दोन्ही बटाटे मी कापून घेतलेले आहेत आणि आता या बटाट्याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे. रात्रभर आपण जो साबुदाणा भिजत ठेवला होता तो पाहू शकता या ठिकाणी अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि एकदम मोकळा असा साबुदाणा तयार झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसंही पाणी मी एक्स्ट्रा घातलेलं नाहीये. तर अशाच पद्धतीने साबुदाणा आपण भिजत घालायचा आहे जेणेकरून साबुदाणा असा मोकळा व्हायला हवा. ज्यावेळेस तुम्ही बटाट्याची पेस्ट याच्यामध्ये घालताय त्याला भरपूर पाणी सुटणार आहे. त्यामुळे जर साबुदाण्यामध्ये आधीच पाणी असेल तर या साबुदाण्याच्या चकल्या ज्या आहेत ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस त्या तुटण्याची शक्यता असते. अगदी व्यवस्थित चकल्या होत नाहीत, त्यामुळे थोडंसंही पाणी वर येणार नाही याची काळजी आपण आधीच घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी 1/4 कप या ठिकाणी भगरसुद्धा घेतलेली आहे. भगरीने सुद्धा साबुदाण्याच्या चकल्या ज्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात, त्यामुळे 1/4 कप या ठिकाणी भगर घेतलेली आहे. 1 कप साबुदाण्यासाठी 1/4 कपच्या मेजरमेंटने भगर घ्यायची आहे आणि भगर जे आहे डायरेक्टली न वापरता याला साधारणपणे 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. भगर भाजली गेली का नाही हे चेक करण्यासाठी ज्यावेळेस या भगरीचा कलर थोडासा व्हाईट होईल, थोडंसं पांढरा कलर याला चढेल, त्यावेळेस लगेच भगर जी आहे आपण उतरवून घेणार आहोत. साधारणपणे 2 ते 3 मिनिट घड्याळी वेळ आपल्याला पुरेसा होतो ही भगर भाजण्यासाठी. भगर भाजून मी अगदी थंड करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या एका जारमध्ये या भगरीला आपण काढून घेतलेलं आहे. आता याची एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. जसं आपण तांदळाचे पापड वगैरे करतो त्यावेळेस जशी तांदळाची पिठी तयार करून घेतो तशाच पद्धतीची या ठिकाणी भगरीची पिठी आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी बारीक अशी पावडर मी करून घेतलेली आहे. आता आपण जो साबुदाणा भिजत ठेवला होता त्याच्यामध्ये ही पावडर आपण मिक्स करून घ्यायची आहे. तर एखाद्या चमच्याच्या वगैरे मदतीने याच्यामध्ये आपण ही पावडर मिक्स करून घ्यायची आहे. याचबरोबर आपण बटाटा जो ठेवला होता त्याची पण पेस्ट करून घेणार आहोत. आता हा बटाटा जो आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. तर 2 बटाटे आपण घेतलेले आहेत. जर छोट्या साईजचे बटाटे असतील तर 3 ते 4 या ठिकाणी घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता अगदी बारीक अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने अगदी बारीक अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. आता याच्यानंतर ही बटाट्याची जी पेस्ट आपण तयार केलेली आहे ती आपण जो साबुदाणा बाजूला ठेवला होता त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एखाद्या चमच्याने अगदी बुडापर्यंत हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून बुडामध्ये जो साबुदाणा राहिला आहे तो सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर 2 बॅचमध्ये मी बटाट्याची पेस्ट एकदम व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. पातेलं थोडंसं पसरट असेल तर एखादं टोपलं किंवा पातेल्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत. याच्यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. मिठाला सोडून मी कुठलाही मसाला वगैरे वापरलेला नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सोडा किंवा तीळ, चिली फ्लेक्स वगैरे, जिरा असे मसाले तुम्ही वापरू शकता. मी एकदम प्लेन चकली ठेवलेली आहे, याच्यामध्ये फक्त मीठ वापरलेलं आहे. याच्यामध्ये मी कुठलेही जिन्नस इतर वापरलेला नाहीये. हे सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर आता एखाद्या पसरट बुडाच्या टोपल्यामध्ये याला काढून घेतलंय, जेणेकरून ज्यावेळेस आपण याला वाफवायला ठेवू त्यावेळेस सर्व जे जिन्नस आहेत व्यवस्थित वाफवले जातील. तर एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं एखादं स्टँड ठेवायचं आणि अगदी स्टँड बुडेपर्यंत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाण्याला व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची आहे. अगदी हाय फ्लेमवर मी ही उकळी आणून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. आणि याच्यामध्ये आता आपण ज्या टोपल्यामध्ये साबुदाणा, भगर आणि बटाट्याचं मिक्सचर ठेवलं होतं ते टोपलं याच्यावर ठेवायचं आहे. आता याच्यावर एखादं ताट झाकून साधारणपणे 15 ते 20 मिनटं याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आता साबुदाणा वगैरे व्यवस्थित शिजला का नाही हे पण चेक कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ताट झाकून साधारणपणे मी 20 मिनिटापर्यंत याला व्यवस्थित शिजू दिलं होतं आणि शिजून झाल्यानंतर या ठिकाणी काढून दाखवतीये. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की साबुदाण्याचा जो कलर आहे तो लगेचच बदलला आहे. बटाटा आणि भगर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे साबुदाणा शिजलाय का नाही हेच आपल्याला चेक करायचं आहे. तर पीठ जे आहे थोडंसं गरम आहे, त्यामुळे चमच्याने या ठिकाणी दाखवते. एक साबुदाणा बाजूला घेतला, असा याला ट्रान्सपरंट कलर आला म्हणजे हे पीठ जे आहे व्यवस्थित शिजलंय असं समजायचं. आणि आता हे पीठ आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर पीठ तुम्हाला दिसत असेल की पांढरं शिपट आणि किती छान असं शिजलेलं आहे. आता एका ताटामध्ये चमच्याने वगैरे पूर्ण पीठ जे आहे मोकळं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याला थोडंसं छान असं तिंबून घेणार आहोत. पीठ थोडंसं जास्तच गरम आहे, त्यामुळे मी अजूनपर्यंत याला हात लावत नाहीये. एखादं स्मॅशर, ग्लास किंवा वाटीचा उपयोग तुम्ही या पिठाला तिंबण्यासाठी करू शकता. मी या ठिकाणी स्मॅशरने तुम्हाला दिसत असेल किती छान हे पीठ तिंबलं जात आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला साधारणपणे 5 ते 6 मिनिटं या पिठाला व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे, जेणेकरून जर याच्यामध्ये साबुदाणा वगैरे कुठे मिक्स झालेला नसेल तर तो व्यवस्थित मिक्स होईल आणि पूर्ण पीठ जे आहे एकजीव होईल. शिवाय आपण मीठ जे आहे वरून टाकलं होतं, त्यामुळे मीठसुद्धा जर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं नसेल तर असं तिंबून घेतल्यामुळे या पिठामध्ये मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स होतं. आता पीठ जे आहे थोडंसं कोमट झालेलं आहे. आता थंड पाण्याचा हात घेऊन याला आपण आणखीन थोडंसं तिंबून घेणार आहोत, जेणेकरून हात आपला भाजला जाणार नाही आणि पीठ जे आहे ते हाताला चिटकणार नाही. आता चकलीचा साचा घ्यायचा आहे आणि तो सोऱ्याला लावून घ्यायचा आहे. आता चकलीचा साचा लावून झाल्यानंतर या सोऱ्यामध्ये आपण पीठ जे आहे ट्रान्सफर करून घेणार आहोत. हे पीठ जरी थंड झालं तरीसुद्धा याच्या चकल्या खूप छान होतात, त्यामुळे चकल्या करत असताना आपल्याला घाई गडबड करायची काहीही गरज नाही आहे. आता सोऱ्या आपला तयार झालेला आहे. आता एखाद्या प्लास्टिक शीटवर किंवा कॉटनच्या कपड्यावर जे जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यावर तुम्हाला जशा जमतील तशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. पण तुम्ही इथे पाहू शकता अगदी गव्हाच्या वगैरे चकल्या आपण जसं करतो किंवा तांदळाचं वगैरे पीठ जितकं छान तयार होतं तशाच पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे. चकल्या बिलकुलसुद्धा तुटत नाही आहेत. ज्या पण साईज आणि शेपच्या तुम्हाला चकल्या हव्या आहेत त्या साईजच्या चकल्या तुम्ही या ठिकाणी पाडून घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे की ते छान अशा पांढऱ्या शिपट अशा चकल्या तयार होत आहेत. तर हे पहा, फक्त 1 कप शाबूमध्ये इतक्या साऱ्या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी मोठ्या साईजच्या चकल्या मी केलेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शिपट तयार झालेल्या आहेत. तर 2 दिवस सावलीमध्ये किंवा कडक उन्हात वाळवत असाल तर 1 दिवस पूर्ण कडक उन्हामध्ये याला वाळवून घ्यायचं आहे. तर हे पहा, एक सुद्धा चकली या ठिकाणी तुटलेली नाहीये, एकदम परफेक्ट असा याचा शेप राहिलेला आहे आणि दिसायला सुद्धा एकदम पांढऱ्या शिपट अशा अगदी नजर लागतील अशा चकल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आता काही चकल्या आपण तळून सुद्धा पाहूयात. तेल कडक झाल्यानंतर मी सुरुवातीला एकच चकली तळून पाहतीये, जेणेकरून तेल अगदी कडक झालं तर या चकल्या लगेचच यांना लालसर असा रंग येतो, त्यामुळे फ्लेम जी आहे मीडियम ठेवायची आणि आता उरलेल्या चकल्या याच्यामध्ये आपण फ्राय करून घेऊयात. तर या ठिकाणी पाहू शकता अगदी परफेक्ट अशा चकल्या झालेल्या आहेत. पांढरा शिपट असा कलर आलेला आहे आणि दुपटीनं फुलतात, एकदम कुरकुरीत अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. एक चकली या ठिकाणी तुम्हाला क्रश करून सुद्धा दाखवते, याचा साऊंड तुम्हाला आला असेल किती क्रिस्पी या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.